नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi. सत्य हीच आमची ओळख.
ते सांगा बाबा तुम्ही, असं त्यांचं म्हणणं आहे. जे म्हणणं आहे ते आपल्याला फक्त तेवढा शब्द विचारायचा होता त्यांना.
महाराष्ट्र दादा सात ह्याच्या आधी निवेदन दिलं म्हणून आरोपींना अटक करा, अजून झाले नाहीत ना, अजून कुठले निवेदन
पण इथं
मग तेच म्हणणार, मग त्यांना ते कायद्यानेच आपण बी बोलू.
द्यायचे?
नाही
हा, ह्याच्या आधी निवेदन दिले
त्याच्या अगोदर जे तुम्हाला दिले त्याचं काय केलं?
अरे यांना कायद्याची भाषा नाही कळायची लवकर यांना.
हा, मग तेच
जे कागद दिले त्याचं
हा,
यांचा दोषच नाही तो.
काय केलं?
त्याचं काय केलं?
हे बघा, ह्या अधिकाऱ्यांचा दोषच नाही ना कलेक्टर ना SP ना तपास यंत्रणा, यांचा दोषच नाही माझ्या म्हणण्यानुसार.
दादा, ह्या मागण्या कमीत कमी 10 वेळेस गेल्या. नवीन एक पण मान्य नाही.
हा, जरांगे पाटील,
माझं एकट्याचा अडाणी मत असू शकतं, माझं एकट्याचं मत आहे.
जरांगे पाटील.
सरकारलाच हे होऊ द्यायचं नाही. ही टोळी मोठी आहे संपवायच्या बाबतीत.
हो
वरून जर सरकारने सांगितलं ना एक सोडू नको, हे घरातून ओढ ओढ आणून बाहेर आणून आणते.
हो.
मंत्र्याचा मुलगा गायब झाला, सगळ्या यंत्रणा कामाला लागल्या अर्ध्या घंट्यामध्ये.
नाही ते बाकी सगळं सापडतं.
आणि हो.
सोलापूरला पण बलात्कार केलेला तसाच हिंडतोय.
हो.
सरकारने सांगितल्यावर सगळं काय होतं, सगळं काय होतं. आमचं आंदोलन मोडायला लागले, सरकारने सांगितल्याशिवाय रक्त सांडलं नाही आमचं. गोरगरिबांच्या आया बहिणी बसल्या होत्या, गोरगरिबाच्या लेकरासाठी गोळ्या घातल्या त्यांनी मोडवायसाठी. सांगितल्याशिवाय नाही करू शकत ना, कारण त्या पोलिसाला सुद्धा काहीतरी काळीज असेल ना. सांगितल्याच्यावर वर्णन आल्याशिवाय त्यांनी ते पाऊल उचललं. मग हे देशमुख मॅटरमध्ये असं कसं का होत नाही, का होत नाही? धर आरोपी मध्ये टाक, घरातून ओढून का हाणून बाहेरमध्ये टाकत नाही तुम्ही? इथं त्यांच्या मंत्रिमंडळात माणूस आहे ना, गुंड सांभाळायचेत ना, अशी प्लॅनिंग आहे. गुंड सांभाळायचे.
तपासामध्ये सबळ पुरावे जे असतात पुढे केस स्टँड होण्यासाठी, त्यांच्या पोलीस प्रशासनाचा तपासच तशा प्रकारचा दिसून यायला.
सरकार जाणून बुजून त्यांना वाटतंय सरकार बदनाम होईल. खूप मोठी साखळी हे सरकारला माहीत झालं, हे सरकारला माहीत झालं, हे सरकारला 100% माहीत झालं. ते एका एकाला सोडायला. तुमचा निर्णय बाबा अंतिम आहे, तुमच्या निर्णयासोबत येत आम्ही 100%.
आहे ना?
वेळ पडली तर मी बी बसतो.